नमस्कार मंडळी, मित्रांनो तुम्हाला महाराष्ट्र राज्य पोलीस शिपाई पदभरती दोन हजार पंचवीससाठी एक महत्त्वाची एक न्यूज आलेली आहे. यामध्ये मित्रांनो जी पदभरती होती त्याची या ठिकाणी तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी या ठिकाणी लास्ट डेट या ठिकाणी होती. त्याचबरोबर आजच्या दिवशी या ठिकाणी मित्रांनो टेक्निकल प्रॉब्लेममुळे या ठिकाणी मित्रांनो जी पदभरतीची जी डेट आहे तर मित्रांनो तुम्हाला सात डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्हाला या ठिकाणी मुदतवाढ सुद्धा देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर या सगळ्याचे डिटेल्स आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असेच म्हणून पण चॅनलला सबस्क्राईब करून बेल नक्की दाबा. आज थोडा हा सुरू करूया. ओके, तर मित्रांनो महाराष्ट्र राज्य पोलीस शिपाई पदभरती दोन हजार चोवीस पंचवीस या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. यामध्ये मित्रांनो जी पदभरती होती ती तीस नोव्हेंबरला त्याची लास्ट डेट होती. त्यासाठी मित्रांनो तुम्हाला आता पदभरतीसाठी मित्रांनो सात दिवस या ठिकाणी जी जाहिरात मुदतवाढ देण्यात आली, त्यासाठी मित्रांनो तुम्हाला सात डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज सुद्धा करायचा आहे. यासाठी जर मित्रांनो बघितलं तर मित्रांनो ऑनलाईन पद्धतीने अर्ज मित्रांनो तुम्हाला एकोणतीस दहा दोन हजार पंचवीस पासून ते ऑनलाईन ॲप्लिकेशन लास्ट डेट असणार आहे सात बारा दोन हजार पंचवीस पर्यंत असणार आहे. तुम्हाला एक्झाम असणार आहे. त्याचबरोबर सात बारा दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचे आहे. ऑनलाईन परीक्षेची शुल्कची डेट दहा बारा दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्ही या ठिकाणी रात्री बारापर्यंत तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू करायचा. तर मित्रांनो ह्यासाठी ज्या जागा असतात त्यासाठी कोणकोणत्या पदासाठी किती जागा असतात ते सुद्धा पाहणार आहोत. यामध्ये मित्रांनो पोलीस शिपाई पदासाठी पोलीस चालक, शिपाई, बॅट्समन, कारागीर यासाठी ओपनची फी एक चारशे पन्नास आणि कास्टसाठी तीनशे पन्नास रुपये फी सुद्धा होती. त्यासाठी आवश्यक कागदपत्रे असणारे S S C, H S C, जन्म प्रमाणपत्र, डोमासाईल, जाती दाखला, वैधता, बारावी प्रमाणपत्र, एम एस सी I T. त्याचबरोबर जे आरक्षण असतात त्या आरक्षणमध्ये नॉन क्रिमिनल कास्ट, गृहरक्षक दल, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अंशकालीन पदवीधर, अनाथ, दिव्यांग, ई डब्ल्यू एस आणि एन सी सीचं प्रमाणपत्र अशा स्वरूपात तुम्हाला ठिकाणी जे डॉक्युमेंट्स असतात ते लागणार आहे. मित्रांनो तुम्हाला पोलीस आयुक्त त्याचबरोबर पोलीस अधीक्षक सुद्धा या ठिकाणी जी जिल्हा लेवल किंवा आयुक्त लेवलला असतात त्यासाठी तुम्हाला पदभरती असतात. यामध्ये गट क सोळा या ठिकाणी तुम्हाला पदभरती असतात. यासाठी मित्रांनो तुम्हाला वयोमर्यादा एकतीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी ओपनचं वय अठरा ते अठ्ठावीस वर्ष असणार आहे. कास्टमध्ये असले त्रेचाळीस तुम्हाला अप्लाय करायचं आहे. त्याचबरोबर मित्रांनो लक्षात घ्या. ओके, तरी तुम्ही मित्रांनो पोलीस भरती दोन हजार पंचवीसची जाहिरात. व्हिडिओ कसा लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.